मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited या आमच्या कंपनीतर्फे आमचा हा सतत प्रयत्न असतो की आमचे ट्रेनिंग प्रोग्राम्स, आमचे वर्कशॉप्स याद्वारे आम्ही जे लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांचं आयुष्य अधिकाधिक चांगलं कसं होईल हे बघत असतो, त्यांच्या कुटुंबियांचं आयुष्य कसं चांगलं होईल हे बघत असतो. या व्हिडिओचं पण तेच उद्देश आहे, आपल्याला आमच्या मागच्या वीस वर्षाच्या अनुभवातून काही जर देता आलं तर ते द्यावं. माझा वैयक्तिक प्रयत्न हा असतो की आपलं अध्यात्म हे आपल्याला जोडता आलं पाहिजे, कारण अध्यात्माने आपलं एवढं काम करून ठेवलेलं आहे की ते फक्त करंट लाईफला जर जोडता आलं तर आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर होऊ शकतं. आपण अभंगामध्ये किंवा निरूपणांमध्ये बऱ्याचशा वेळा ह्या ओळी ऐकतो की तेणे मुक्ती चारी लाभियल्या किंवा उत्तिष्ठे काढी ती मुक्तीचारी ना नामाचा गजर गरजे भीमा तीर, त्याच्यामध्ये एक ओळ आहे उत्तिष्ठे काढी ती मुक्तीचारी. किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी पण म्हणून ठेवलंय की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी लाभिले. या चारी मुक्ती ज्या आहेत, चार मुक्ती ज्या आहेत, याचं काय गौडबंगाल आहे आणि त्याचं आपल्या लाईफला कसं जोडता येईल, व्यापाऱ्यांना कसं जोडता येईल किंवा आपल्या दैनंदिन जीवनात कसं जोडता येईल ह्याचा विचार करणं आवश्यक आहे. सो तेणे तेणे मुक्ती चारी लाभियल्या म्हणजे मुक्ती कुठल्या आहेत? पहिली मुक्ती आहे समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता. याला जर सिक्वेन्सने घ्यायचं म्हटलं तर पहिले आहे सलोकता. मुक्ती म्हणजे काय? मुक्ती म्हणजे एखाद्या आपल्या प्रॉब्लेममधून आपल्याला सुटका करून घ्यायची आहे. Take any problem of your life. समजा असं गृहीत धरा एखाद्या व्यापाऱ्याला तुम्ही व्यापार करताय किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबात काही समस्या आहे किंवा तुमच्या लाईफमधली कुठली समस्या आहे, याला जर सोडवायचं असेल तर आपण एक बघूया ना या चार मुक्तीमधून कसं जाता येईल की तेणे मुक्ती चारी लाभियल्या, त्याच्यामधली सलोकता. मित्रांनो, आजच्या जगामध्ये नेटवर्किंगचं महत्त्व सांगितलं जातं. नेटवर्किंग म्हणजे काय हे भरपूर सांगितलं जातं. नेटवर्किंगचे प्लॅटफॉर्म पण उभे आहेत भरपूर. या चारी मुक्ती या त्याचा मार्ग आपल्याला व्यवस्थित सुचवतात, आपल्याला तो फक्त नीट कळायला पाहिजे. तुम्हाला जर जी समस्या आहे आणि तुम्हाला ज्याच्यातून तुम्हाला उत्तर हवं आहे किंवा तुम्हाला सुटका हवी आहे, मुक्ती म्हणजे यातनापासून मुक्ती. तुम्हाला ज्याचा त्रास होतोय त्याच्यातून तुम्ही मुक्त होणे म्हणजे मुक्ती. एखाद्याला मार्केटिंगचा प्रॉब्लेम आहे, रिलेशनशिपचा प्रॉब्लेम आहे किंवा पैशाचा प्रॉब्लेम आहे किंवा कुठलाही प्रॉब्लेम गृहीत धरा, बिझनेसमधला प्रॉब्लेम आहे, एम्प्लॉई मिळत नाही आहे किंवा एम्प्लॉई टिकत नाही आहे, मार्केटिंग होत नाही आहे, ग्रोथ येत नाही आहे, एनी प्रॉब्लेम. तर पहिले मुक्तीचं द्वार काय? सलोकता. सलोकता म्हणजे अशा ठिकाणी अशा लोकांमध्ये जाणे जिथे लोकांनी ऑलरेडी याच्यामध्ये ब्रेक थ्रू मिळवलेला आहे. सलोक होणे, त्यांच्यामध्ये मिसळणे, सलोकता.
त्यानंतरचं काय, तर समीपता. अशा लोकांच्या समीप जाणे, त्यांच्याशी ओळख करून घेणे, त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणे, त्यांच्या जवळ जाणे, त्यांच्यामध्ये काय काय आहे ते ऑब्झर्व करणे, त्यांच्या त्यांच्यामध्ये आता एक लक्षात घ्या ना, बरेचसे नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे यशस्वी लोक एकत्र येतात. तिथे काय होते, समीपता होते, लोक एकत्र यायला लागतात, एकदा भेटतात, दोनदा भेटतात, दर आठवड्यात भेटतात, त्यांच्यामध्ये समीपता निर्माण होते. मग समीपता निर्माण झाल्यानंतर मुक्तीचा तळ तिसरा जो पार्ट होतो तो कामाला येतो, तो म्हणजे स्वरूपता. आपण तिथे काय करायला हवं की या लोकांनी ब्रेक थ्रू कॉज करण्याकरता काय केलेलं आहे, यांना काय झालं म्हणून यश मिळालंय, हे ऑब्झर्व करायला हवं. त्यांच्या त्यांचे काही गुण आपल्याला रिपीट करता येतील का आपल्याकडे, ते बघायला हवं. माझ्याकडे जर एम्प्लॉई टिकत नसतील आणि एखादा व्यक्ती आपल्या समीप आला आहे ज्याचे एम्प्लॉई खूप वर्षापासून टिकून आहेत, त्याच्याशी चर्चेद्वारे आपल्याला शिकून घेता येतं की त्याचे काय झालं तर एम्प्लॉई टिकलेले आहेत. मग आपल्याला स्वरूप होता येतं, त्याच्यासारखं होता येतं. रिलेशनशिपमध्ये इश्यूज असतील तर एखाद्या रिलेशनशिपमध्ये ब्रेक थ्रू झालेल्या व्यक्तीच्या समीप गेल्यानंतर तो नेमकं काय करतो रिलेशनशिपमध्ये चांगल्या गोष्टी होण्याकरता, ते स्वरूप होत आहेत. तर पहिलं झालं सलोकता, अशा लोक जिथे आहेत तिथे जाणे. समीपता म्हणजे अशा लोकांच्या जवळ जाणे. स्वरूपता म्हणजे त्यांचे गुणधर्म आपण अवलंबणे. आणि शेवटचा मुक्तीचा मार्ग आहे तो म्हणजे सायुज्यता. सायुज्यता म्हणजे एक्झॅक्टली त्याच्यासारखंच होऊन जाणे. विचार करा ना, एखाद्या ठिकाणी तुम्ही अप्रेंटिस होता त्यावेळेस तिथे काहीतरी प्रॅक्टिस करत असता आणि ती प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही ती प्रॅक्टिस दुसरीकडे कामाला आणता. सेम इथेच आहे, इथे तेच आहे. तुमच्या व्यवसायात, तुमच्या बिझनेसमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही या तीन स्टेप्समधून शिकून घ्या आणि चौथ्या स्टेपला सायुज्यता कॉज करा, म्हणजे एक्झॅक्टली तेच फॉलो करा. कारण ज्यांनी फॉलो करून रिझल्ट मिळाला आहे तो जर तुम्ही फॉलो केलं तर रिझल्ट मिळणारच. मित्रांनो, आपला अध्यात्म इतकं पॉवरफुल आहे, आपल्याला इतक्या गोष्टी शिकवतं की त्याला फक्त आपल्याला आपल्या आयुष्याला जर जोडता आलं तर आपल्या लाईफचा एकही प्रॉब्लेम आपल्या अध्यात्माच्या बाहेर नाही. त्यामुळे देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी लाभियल्या हे फक्त एक भजन किंवा अभंग नसून आपल्याला ज्या प्रॉब्लेममधून मुक्ती मिळवायची आहे त्याच्यासाठी सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या स्टेप्स लक्षात घ्यायच्या. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा या चॅनलला लाईक करायला विसरू नका.